भोकर-खेडीभोकरी दरम्यान तापी नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम सुरू असून दोन वर्षापूर्वी या पुलासाठी शासनाच्या माध्यमातून खूप मोठा निधी मंजूर करण्यात आलेला होता. त्या पद्धतीने या कामाला सुरुवात झालेली आहे. आपण बघत असाल, या पुलासाठी लागणारे मोठमोठे पिलर उभारणीचं काम या ठिकाणी सुरू आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये निधीची कमतरता असल्यामुळे हे काम धीमे गतीने सुरू होतं, परंतु आता नवीन सरकार आल्यामुळे पुन्हा नवीन मोठा निधी या कामासाठी मंजूर होईल अशीही अपेक्षा आहे. लवकरात लवकर हा पूल जर झाला तर या मार्गाने जाणारे वाहनधारक यांचा खूप मोठा त्रास हा वाचणार आहे. समोर तापी नदीचं विस्तीर्ण पात्र आपण बघत आहोत. खेडीभोकरी आणि भोकर यांचं आराध्य दैवत या तापी नदीच्या काठावर श्री रामनाथ बाबाचंही मंदिर जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं. दरवर्षी या तापी नदीच्या पात्रामध्ये हंगामी लाकडी पूल बनवण्यात येत होता. यावर्षी सिमेंटचे पाईप, रेती, माती, खडी टाकून हा कच्चा रस्ता या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. मी धन्यवाद देईल संबंधित विभागाचे की त्यांनी ग्रामस्थांची, पंचक्रोशीतील नागरिकांची आणि वाहनधारकांची जी मागणी होती की या ठिकाणी एक कच्चा रस्ता तयार करावा, जेणेकरून त्या वाहनधारकांचा त्रास कमी होईल. म्हणून या रस्त्यावरून बऱ्याच प्रमाणात ही वाहतूक ही सुरू असते. जर समजा या रस्त्यावरून एस टी बस सेवा सुरू झाली तर जास्तीत जास्त प्रवाशांचा जो येण्या जाण्याचा वेळ असेल, पैसा असेल तो वाचेल आणि त्यांची सेवा सुविधाही त्यांना मिळतील. संबंधित विभागाने या मागणीकडेही लक्ष दिलं तर अधिक फायद्याचं होईल. अजूनही पुढील दोन वर्षाच्या कालावधीमध्ये बहुधा हा पूल पूर्ण होऊ शकतो.
आपण बघत असाल की बऱ्याच वेळेला या रस्त्यावरून वाहनधारकांना जाताना जीव मुठीत धरावा लागतो, मरण यातना सहन कराव्या लागतात, कारण दिवसागणिक इथं लहान मोठे अपघातही होत असतात. या मार्गावरून जाणं एक जिकरीचं झालेलं आहे. मुबलक वाहन व्यवस्था नसल्यामुळे लोकांना पायीसुद्धा हे अंतर चालावं लागतं. महिला असतील, मुलं असतील, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप त्रास या ठिकाणी होत असतो. आपण बघत असाल खूप चांगल्या पद्धतीचं काम, मोठं काम या पुलाचं या ठिकाणी सुरू आहे. अपेक्षा करूयात लवकरात लवकर हा पूल जर झाला तर लहान मोठ्या वाहनधारकांना या रस्त्यावरून जाता येणार आहे. म्हणून संबंधित विभागाने कामाच्या बाबतीत तत्परता जर ठेवली, शासनाने मोठ्या प्रमाणाचा निधी या रस्त्यासाठी उपलब्ध करून दिला तर लवकरच हा रस्ता आणि हा पूल तयार झालेला असेल आणि या बाबतीत लोकांनाही तो आनंद होईल.